नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्री रोकडेश्वर प्रसन्न व हनुमान जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान घोटावडे गाव येथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, हे मैदान बकासूरसाठी होम ग्राउंडच आपल्याला बोलता येईल, खूप जवळचं मैदान आहे. अ, परंतु bakasur या मैदानात पडणार की नाही याबद्दलच मी तुम्हाला अपडेट देणार आहे. मागच्या वेरगावच्या मैदानात bakasur आणि मथुरची जरी हार झाली असली तरी गटाला आणि सेमीला चांगला असा स्पीड आपला बघायला भेटला आणि या दोन नंदींना बघण्यासाठी, सोबत बघण्यासाठी अखंड महाराष्ट्र वाट बघत असतो आणि दोन्ही मालकांनी ही इच्छा पूर्ण केली. मित्रांनो, गुलाल काय पुढच्या मैदानात हे दोन्ही नंदी घेतीलच. दोघांमध्ये सुद्धा धमक आहे, टॉपचे नंदी आहेत महाराष्ट्रातले. दोन्ही नंदींनी काल गाजवून ठेवलं आहे. तर मित्रांनो, बकासूरचं आता पुढचं नियोजन कसं आहे? bakasur तीन फेऱ्याला दिसणार की बिनजोडला? तर bakasur आपल्याला उद्या तीन फेऱ्याच्या घोटावडे मैदानात दिसणार नाही. bakasur आपल्याला उद्या बिनजोडला, ओवले बिनजोडला आपलं शंभर टक्के उद्या bakasur दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.